व्यक्त करतो. कार्यक्रमाच्या व्यवस्थेमुळे थोडासा उशीर झाला. आजच्या या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे ओबीसीचे प्रदेशाध्यक्ष पुष्पाजी भिंगे सर, नांदेड उत्तरचे जिल्हाध्यक्ष राजेशजी पवळे साहेब, अब्दुल सत्तार, 16 तारखेला नांदेड जिल्हा शहर व जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने आम्ही त्या ठिकाणी धरणे आंदोलन करणार आहोत. त्यासाठी आज आपल्याशी हितगुज करावं आणि देशामध्ये काय परिस्थिती आहे ते एक संवाद साधावा या हेतूने आज पत्रकार परिषद आम्ही आयोजित केलेली आहे. विविध मुद्द्यावर भिंगे सरांनी सर्वांनी सविस्तर चर्चा केलेली आहे. देशामध्ये काय परिस्थिती आहे आपण बघू शकता. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन 2 आठवड्याचं पार पडलं. त्या अधिवेशनामध्ये जे केंद्राचं बजेट सत्र या ठिकाणी सादर केलं, त्या बजेट सत्राचं वर जर सांगायचं असेल, फक्त आकड्याचा खेळ त्यांनी मांडलेला आहे. याच्या पलीकडे संसदेचा अर्थसंकल्प काही नाही. महाराष्ट्रातली त्यातल्या त्यात मराठवाड्यासाठी काही नवीन नाही, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी काही नाही. फक्त 2 बुलेट ट्रेन त्यांनी या ठिकाणी जाहीर केले. बुलेट ट्रेननं फक्त राज्याचा विकास होईल असं म्हणणं चुकीचं आहे. बुलेट ट्रेनची गरज आहे, पण त्या ठिकाणी सर्वसमावेशक अर्थसंकल्प हवा असायला पाहिजे होता. शेतकरी असतील, कर्मचारी असतील, व्यापारी असतील, हे सर्व दृष्टीने हे अर्थसंकल्प फक्त आकड्याचा खेळ आहे असं मला वाटतं. आणि संसदेच्या राष्ट्रपतीच्या अभिभाषणावर आभार व्यक्त करण्यासाठी जेव्हा आमचे लोकसभेचे विरोधी पक्षनेते माननीय राहुलजी गांधी संसदेच्या नियमाप्रमाणे अभिभाषणाचा आभार मानण्यासाठी जेव्हा उभा टाकले आणि त्यांना काही देशाच्या सुरक्षेच्या विषयी काही मुद्दे लक्षात आले, ते मुद्दे जे रिटायर्ड जनरल नारवणे यांनी जे पुस्तकात त्यांनी लिखित केलेलं होतं, ते मुद्दे मांडण्याचा प्रयत्न त्यांनी लोकसभेत केलेला असताना देशाचे संरक्षण मंत्र्यांनी वारंवार त्यांना अडवलं, देशाच्या गृहमंत्र्यांना अडवलं, देशाच्या पंतप्रधानांना त्यांना अडवलं, सभापती महोदयांनी त्यांना बोलू दिलं नाही. खरं तर आपला देश हे प्रजासत्ताक देश म्हणून आहे, आपण लोकशाही मार्गाने चालणारा देश आहे आणि संसदेमध्ये लोकशाहीची पायाभूत करण्याचं काम हे सत्ताधारी मंडळी करताना बघतायत. कारण जेवढं पंतप्रधानाला महत्व आहे तेवढं देशाच्या संसदेतल्या विरोधी पक्षाला तेवढंच महत्व देण्याची प्रथा आपल्या या लोकसभेमध्ये आहे. पण ही प्रथा मोडीत काढण्याचं काम हे भाजप सरकार करत आहे, हे सर्व देशानं बघितलेलं आहे. एक वेळेस झालं, दोन वेळेस झालं, आम्ही लोकसभेच्या सभापती पदाकडे संपूर्ण देशामध्ये जी फाईलची चित्र आहे, विदारक परिस्थिती आपल्या देशासमोर आलेली आहे. खरं तर एपस्टीन फाईलच्या माध्यमातून आणखी बरेच किस्से उघड यायचे आहेत आणि ते आणखी उघड झाल्यावर आम्ही काँग्रेसच्या वतीने पूर्णपणे लोकांमध्ये ती सत्यता मांडू. आज अमेरिकेसोबत जो करार झालेला आहे तो अत्यंत चुकीचा करार आहे असं मला म्हणायचं आहे. कारण आज भारतामधला शेतकरी जर तुम्ही अमेरिकेच्या शेतकऱ्याचं कॉम्पिटिशन जर लावला तर ते करार परवडणारा करार नाहीये. हे कोणता करार आहे? भारतामधून निर्यात होणाऱ्या याच्यावर तुम्ही 18% टॅक्स लावता आणि आयात करायच्या गोष्टीवर तुम्ही 0% टॅक्स लावता, हे कोणता करार? म्हणजे आमच्या भारतामधल्या शेतकऱ्यांना देशोधडीला लावण्याचा करार आहे असं मला वाटतं. की असे अनेक गुप्त करार त्यांनी त्यांच्यासोबत केलेले आहेत.
पावडे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. तारखेला म्हणजे सोमवारी आम्ही सकाळी 11 ते दुपारी 3 वाजेपर्यंत मोदी सरकारनं एपस्टीन फाईलच्या संदर्भामध्ये आजपर्यंत कुठलाही व्यवस्थितपणानं देशातल्या तमाम जनतेला पटावा असा खुलासा केलेला नाही. आपल्या देशाच्या पंतप्रधानाचं नाव एपस्टीन फाईलमध्ये 33 वेळेला आलेलं आहे आणि याची भारतीय नागरिक म्हणून आम्हाला लाज वाटते. हा विषय केवळ राजकीय कुरघोडींचा विषय नाहीये असा मी मानतो. देशाच्या सार्वभौमत्वाला, देशाच्या इभ्रतीला जर देशाच्या सर्वोच्च ठिकाणी बसलेल्या पंतप्रधानांकडून, त्यांच्या मंत्र्यांकडून आणि त्यांच्या आर्थिक मित्रांच्याकडून जर कलंक लागत असेल तर देशाचा नागरिक म्हणून त्याचा निषेध व्हायला पाहिजे. या भूमिकेतनं 16 तारखेला आम्ही त्या ठिकाणी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यासाठी धरणे आंदोलन करीत आहोत. 1928मध्ये भगतसिंगांनी आजची जी पार्लमेंट आहे त्या पार्लमेंटमध्येच बॉम्ब फोडले होते. असेंब्ली मधल्या या बॉम्ब फोडीनंतर त्यांना जेव्हा अटक झाली त्यावेळेला कोर्टापुढे ते म्हणाले होते की ये देश के गूंगी और बहरी सरकार को जगाने के लिए एक धमाके की आवश्यकता थी. मला असं वाटतंय की आजही हे सरकार इतकं सगळं देशामध्ये घडत असताना सुद्धा जबाबदारीनं बोलत नाहीये, जबाबदारी स्वीकारित नाहीये. जगामधल्या वेगवेगळ्या देशातल्या प्रमुखांनी, आजपर्यंत 5 प्रमुखांनी आणि मंत्र्यांनी एपस्टीन फाईलमध्ये संदर्भ आला म्हणून त्यांचा राजीनामे दिलेले आहेत. परंतु इथे हरदीप पुरी याचा तर डायरेक्ट त्या एपस्टीनशी संबंध आलेला आहे. त्याच्या संदर्भामध्ये हरदीप पुरी म्हणतायत की माझा काही त्याच्याशी फार संपर्क नव्हता. खरं तर एपस्टीन न्यूयॉर्कमध्ये जिथे राहत होता त्याच गल्लीमध्ये हरदीप पुरी सुद्धा राहत होता. त्यांचं सातत्यानं जाणं येणं होतं. म्हणजे जो मानवी ट्रॅफिकिंगमध्ये, लहान मुलांच्या लैंगिक अत्याचारामध्ये, नरबळीच्या प्रकरणामध्ये अडकलेला हा जेफ्री एपस्टीन आहे, त्याच्यासोबत आमच्या पंतप्रधानाचा संबंध 33 वेळेला दिसतो. त्या पुरीच्या सोबतचे संबंध वारंवार दिसत आहेत. अनिल अंबानी हे आर्थिक मित्र आहेत आणि हे काही आता लपलेलं नाहीये. या अंबानी सोबत सुद्धा एपस्टीनचे किती जवळचे संबंध होते हे त्या ईमेल्सवरून आपल्याला बघायला मिळतं. जगामध्ये सगळीकडे हाहाकार आहे. अमेरिकेमधल्या वेगवेगळ्या स्टेटचे लाखो लोक आज रस्त्यावरती उतरलेले आहेत आणि ट्रम्पच्या पुतळ्याला जोडे मारण्याचं काम होत आहे. भारतामध्ये सुद्धा वेगवेगळ्या राज्यामध्ये आंदोलन सुरू आहे, काँग्रेसच्या वतीनं सुरू आहे, वेगवेगळ्या विरोधी पक्षाच्या वतीनं सुरू आहे, चळवळीतल्या कार्यकर्त्यांच्या वतीनं पण वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. आम्ही नांदेड जिल्ह्यातल्या काँग्रेस कमिटीनं हे ठरवलेलं आहे की याचा नुसता निषेध करायचा नाही, तर सर्वोच्च पदावर बसून भारताची इब्रत घालवणाऱ्या पंतप्रधान मोदीचा राजीनामा याची आम्ही मागणी जोरदार पद्धतीने या धरणे आंदोलनातून करतो आहोत. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, आज लोकशाही शिल्लक आहे की नाही असा प्रश्न केवळ आम्ही कुठल्या तरी एका पक्षाचे कार्यकर्ते आहोत म्हणून आम्हाला पडत नाही, पत्रकार म्हणून तुम्हाला पण तो पडतो की पार्लमेंटमध्ये कुणाला बोलू द्यायचं आणि कुणाला बोलू द्यायचं नाही हे जर एखादा पक्ष ठरवित असेल आणि त्या ठिकाणी सभापती जर राहुल गांधींना बोलू द्यायचं की नाही हे ठरवित असताना भाजपच्या विंगकडे, बाकावर बसलेल्या भाजपच्या मंत्र्याकडे जर बघत असेल तर याच्या एवढं आपल्या लोकशाहीसाठी लाजीरवाणी दुसरं काही नाही. आता तर तुम्हाला माहिती आहे की त्या दुबेनं तर मागणी केलेली आहे की राहुल गांधींना टर्मिनेट करून टाका.
या संदर्भामध्ये सुद्धा लोकशाहीवरचं ही एक गंडांतर आहे असं आम्ही मानतो. विरोधी बाकावरचा आवाज दाबून टाकण्याचा एक क्रूर प्रयत्न, संविधान विरोधी प्रयत्न हा सत्ताधाऱ्यांकडून चालू आहे, त्याचा देखील आम्ही या ठिकाणी निषेध करतो. शेंड्यांना धरून त्यांना फरफटत नेण्यात येतं, त्यांचे कपडे फाडण्यात येतात. हे हिंदू विरोधी आहे. जे औरंगजेबाने केलं नाही, जे बाबराने केलं, त्याच्या पुढे जाऊन ही मंडळी हिंदू धर्माच्या विरोधामध्ये वागत आहे. 1771 मध्ये पुण्यश्लोक महाराणी मातोश्री अहिल्यादेवी होळकर यांनी बांधलेला मणिकर्णिका घाट यांनी उद्ध्वस्त केला. आपणही बघितलं असेल की मी महाराष्ट्रातले कार्यकर्ते घेऊन, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेशमधले कार्यकर्ते घेऊन मी मणिकर्णिका घाटावर गेलो. पोलीसवाल्यांनी प्रचंड बंदोबस्त तिथं ठेवलेला होता, परंतु शेवटी आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत. आम्ही गनिमी काव्यानं नदीच्या द्वारे, गंगेतून बोटीनं आम्ही त्या ठिकाणी जाऊन तो व्हिडिओ केला, तो लाखो लोकांनी बघितला, त्याची दखल आज तकनं सुद्धा घेतली. त्या ठिकाणी जाऊन प्रत्यक्ष पाहिलं की मध्यकाळातलं 18व्या शतकामधलं अतिशय सुंदर असं जनसेवेसाठी निर्माण केलेलं अहिल्यादेवींचं स्थापत्य त्यांनी बुलडोजर लावून पाडलं. ज्या वेळेला आम्ही कलेक्टरला याच्या संदर्भामध्ये विचारलं तर त्यावेळेला तो म्हणाला की आमच्या लोकांकडून ते चुकून झालेलं आहे. म्हणजे किती हे लोक नॉन सिरियस आहे प्रशासन चालवण्यामध्ये, शासन चालवण्यामध्ये, हे आपल्या लक्षात येतं. शंकराचार्यावरती हल्ले होतात, मंदिरं पाडले जातात. दिल्लीमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या ऑफिसमधल्या पार्किंगला जागा मिळावी म्हणून त्या ठिकाणी असलेलं हनुमानाचं मंदिर यांनी पाडलं. हनुमानाच्या गळ्यामध्ये साखळदंड लावून ट्रॅक्टरनं ओढलं आणि हनुमान रस्त्यावरती पडले, ती मूर्ती छिन्न विच्छिन्न केली. याचा एक देशाचा नागरिक म्हणून, धर्मनिरपेक्षता मानणाऱ्या एका पक्षाचा कार्यकर्ता म्हणून आम्हाला त्याचा तीव्र निषेध करावा.
उद्देश एकच आहे की आज आपण बातमीनं पत्रकार परिषद असली तरी परवा आमची मिटिंग झाली. मिटिंग झाल्यानंतर भारतामध्ये किंवा सगळीकडे जे घडामोडी घडत आहे ते सर्व आपल्याला माहीतच आहे. भारतातलं वातावरण वेगवेगळ्या मुद्द्यावर, त्या भाजप सरकारवर, भाजप सरकारचे कारनामे हे आपण सर्वजण पाहत आहात, पेपरमध्ये पाहत आहात, टीव्हीवर पाहत आहात. त्या अनुषंगानं महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेशाध्यक्ष यांच्या आदेशानुसार पूर्ण आमचे स्टेटचे अध्यक्ष, प्रदेशाध्यक्ष दिघे सर, या सर्वांनी मिळून आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक महाराष्ट्रामध्ये आंदोलनं चालू आहे. आता या आंदोलनाची रूपरेषा, आंदोलन का म्हणजे का करायले तर का करणार आहोत या संदर्भामध्ये आपल्याशी आपल्याला एक चर्चा करायची आहे, आपल्याला काही माहिती द्यायची आहे. त्या संदर्भामध्ये खासदार साहेब एक 5-10 मिनिटात येतीलच. दिघे सरांच्या परवानगी सगळ्यांच्या परवानगी आज सुरुवात करत आहे. 16 फेब्रुवारी कलेक्टर ऑफिस येथे आम्ही एक धरणे आंदोलन करणार आहोत.
धरणे आंदोलनामध्ये नांदेड़ जिल्ह्यातील शेतकरी वर्ग असतील, व्यापारी असतील, काँग्रेसचे कार्यकर्ते असतील आणि सर्वजण जवळपास 150-2000 कार्यकर्ते ग्रामीण भागातील काही मंडळी सर्वजण मिळून आम्ही धरणे कार्यक्रम हे मोठ्या प्रमाणात आम्ही करणार आहोत. त्या धरणे आंदोलनाचा एकच विषय आहे की अमेरिकेतील एपस्टिन फाईल ही जी आज पूर्ण जगभर गाजत आहे आणि जगभर तर गाजत आहे, तर त्याचे काय काय प्रकार चालले, काय काय नाही, आपण सगळेजण फेसबुकवर वगैरे पाहतच असतो. भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांचा सुद्धा मी असं म्हणणार नाही, त्यांचे सुद्धा फोटो वगैरे आलेले आहेत काही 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 वेगवेगळ्या संदर्भामध्ये, त्याचा आम्ही निषेध करतो. आणि आमचं एकच म्हणणं आहे, एपस्टिन फाईल असो, अमेरिकेशी झालेला व्यापारातला करार, निर्यातीत होणाऱ्या शेतीमालावर 18% कर लावण्यात आला आहे आणि अमेरिकेतून आयात केल्या जाणाऱ्या शेतीमालावर 0% कर लावण्यात आला. हा तमाम भारतीय शेतकऱ्यावर अन्याय आहे. म्हणजे आपल्या कराला 18% आणि त्याच्या शेतीमालाला 0%, हा कोणता न्याय आहे? म्हणजे एकंदरीत भारतातला शेतकरी तुम्हाला संपून टाकायचा आहे आणि त्या अनुषंगाने तुम्ही शेतकरी जर संपला तर भारतात तुम्हाला माहिती आहे, आपला भारत देश हा शेतीनिष्ठ आणि शेतकऱ्यावर अवलंबून असणारा देश आहे. आणि शेती जर आपण त्याच्यामध्ये असे जर करार वेगवेगळे करत असाल तर ते सुद्धा एक फार मोठी म्हणजे सगळ्याच्या दृष्टीने एक हानी आहे. त्याच्यानंतर हे सरकार इकडं तर म्हणते आम्ही हिंदुत्ववादी आहोत आणि हिंदुत्ववादी आहोत म्हणायचं आणि पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचा पुतळा किंवा वेगवेगळे तिथल्या तिथे जे जे वाराणसीतील पुतळे जे आहेत, होळकर अहिल्याबाई होळकर यांची एक 1771मध्ये वाराणसीत बांधलेल्या मणिकर्णिका घाटावर मोदी आणि योगी सरकारने बुलडोजर चालवले आहे. त्या अनुषंगाने या ऐतिहासिक वस्तू जमीनदोस्त होत आहे. अहिल्याबाई होळकर महाराष्ट्राच्या भूमिकन्या व समस्त बहुजन समाजाच्या अस्मितेच्या प्रतीक आहेत. घाट पाडण्याच्या घटनेमुळे महाराष्ट्राचे मन दुखावले गेले आहे. त्या अनुषंगाने सुद्धा आम्ही या गोष्टीचा धिक्कार करतो. काँग्रेस पक्षातर्फे आणि सर्व आमच्या नेतेमंडळीतर्फे आम्ही या गोष्टीचा धिक्कार करून हा एक महाराष्ट्रातला जातीवादी भाजप किती भयानक कृत्य करतात. इकडे तर म्हणायचं आणि पुरतं तुम्हाला आश्चर्य वाटेल, वाराणसी घाटावरचे बरेचसे मंदिरं जमिनीदोस्त केलेले आहेत. तुम्ही वाटल्यास तुम्हाला ही माहिती तुम्ही घ्या किंवा पहा, हे मंदिरं जमिनीदोस्त करणे, इकडं तर हिंदुत्ववादी म्हणायचं, मंदिर सुद्धा पाळलेले आहेत. एपस्टिन फाईल असो, तुमचे सेना प्रमुख एम एन नरवणे साहेबांनी जे पुस्तक लिहिलं आहे त्याच्यामध्ये त्यांनी जे भूमिका मांडली होती आणि ती भूमिका आमचे नेते राहुलजी गांधी यांना संसदेमध्ये अपमानास्पद वागणूक देणे, त्याला भाषण बोलू न देणे, असे वेगवेगळे प्रकार. म्हणजे ही लोकशाहीची एक तर हत्या आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान आणि या गोष्टी सगळ्या आपल्याला सगळ्या सांगितल्या होत्या, ही एक प्रकारची त्यांची हत्या आहे. म्हणजे काय करायचं माहिती का, काही तुम्हाला त्यांच्या मनात आलं तर बोलावं, त्यांच्याच माणसाने बोलावं आणि आपल्या विरोधी पक्षनेत्याला त्यांनी बोलू न देणे, हा एक सर्व समाजावर म्हणण्यापेक्षा सर्व कोणाला ही मुस्कटबाजी थांबवावी या अनुषंगाने सुद्धा आमचा या गोष्टीचा विषय आहेच. आणि याच्यानंतर आपल्याला आमचे भिंगे सर आपल्या प्रत्येक गोष्ट तुम्हाला समजून सांगतील. तुम्हाला परवाच मित्रांनो नांदेड तालुक्यामध्ये धानोरा येथील एक धानोरकर म्हणून कदम आणि एक कार्यकर्ता आहे, जो लिमगाव पोलीस स्टेशनच्या जवळपास शामराव कदमच्या पुतळ्याच्या पाठीमागे बसस्टँडला उपोषणाला आज 4 दिवस झाला बसलेला आहे. आणि आमची मागणी, त्यांची मागणी आहे की ईव्हीएम हटाव देश बचाव, ईव्हीएम हटाव देश बचाव. एक सामान्य कार्यकर्ता 4 दिवस झाला, त्याचा सुद्धा शासनानं, नांदेडच्या प्रशासनानं दखल घेतली नाही. तलाठी यायला, कोणी यायला, कलेक्टर बोलायला तयार नाही काही गोष्टी तर त्याचा आम्ही या गोष्टीचा निषेध करतो. आणि याच्या नंतर तुम्हाला सांगतो, त्या पोराला आज त्याची परवा त्याची तब्येत बिघडली होती आणि त्या मुलाचं बरं वाईट काही झालं, त्याचं हे झालं तर त्याचं पूर्ण जिम्मेदारी ही शासनावर आणि प्रशासनावर टाकायची आहे. आणि कंप्लीट तुम्हाला सांगतो, त्याला जाऊन काय म्हणले की तू कशामुळे बसायला, त्याच्यावर मुस्कटबाजी तिथले पोलीस स्टेशनचे लोक करत होते. आणि त्यांनी सांगितलं की आम्ही कुठेही बसो. त्याला तिथे लिमगावचे पोलीस स्टेशनचे लोक म्हणले की तू तिथं का बसायला, नांदेडमध्ये का जाऊन बसत नाही? म्हणजे ही लोक म्हणजे आजकाल कर्मचारी सुद्धा, प्रशासन सुद्धा सरकारच्या धोरणानुसार आले का, हा आपल्याला एक प्रश्न पडलेला आहे. आणि तो जो जे उपोषणाला बसला ते म्हणजे मी भारतात कुठेही बसू शकतो, लिमगावच काय कुठेही बसू शकतो. की अरे माझ्या त्याच्या मनावर उपोषणाला बसायला कोणाची काय हरकत आहे? आणि तो माणूस, तो कार्यकर्ता काय म्हणाला, ईव्हीएम हटाव आणि बॅलेट पेपरवर मतदान घ्या. आणि आमची सुद्धा, मी त्याला कालच जाऊन तिथं पाठिंबा तर दिलेलाच आहे, पण आमची सुद्धा मागणी आहे की आमच्या पक्षाच्या तर्फे नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष या नात्यानं मी सुद्धा मागणी करतो की ईव्हीएम हटाव हे एकदम बरोबर आहे आणि बॅलेटवर पेपर मतदान घ्या आणि ते पुढे येणाऱ्या काळामध्ये बॅलेटवरच मतदान घ्यावं, ही सुद्धा एक आमची मागणी आहे. याच्यानंतर तुम्हाला माहीत असेल, पंजाबमध्ये परवा निवडणुका झाल्या, त्या निवडणुका बॅलेट कर्नाटकात.